11 वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झालाय तुमच्यामुळे खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. आपल्या कुटुंबामधील छोट्या मोठ्या शुभ कार्याची शोभा वाढवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्नेहपुज लॉन्स resort and lodging, AC marriage hall, AC lodging room, भव्य अशी पार्किंग. स्नेहपुज लॉन्स. बुकिंगसाठी संपर्क श्री सुनीलराव शेटे पाटील, मोबाईल नंबर 9881858943. तसेच श्री मकरंद महाडिक पाटील, मोबाईल नंबर 9822596349 आणि श्री अजिंक्य शेटे पाटील, मोबाईल नंबर 8530572058. स्नेहपुज लॉन्स, ठिकाण नगर मनमाड रोड, शेटे इस्टेट, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.